नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहेत सर्वजण? आज जो आपला व्हिडिओ आहे तो आहे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत. तसं आणि बऱ्याच महिलांचा प्रश्न आलेला आहे, ह्याचं उत्तर मी ऑलरेडी दिलेलं आहे, पण तरी मला तुमचे प्रश्न येत आहेत. आता प्रश्न काय असतील ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात? ताई, ऑक्टोबरचा हप्ता आलेला नाही, सांगा. अजूनही ऑक्टोबर महिन्याचं वितरण झालेलं नाही, त्यामुळे हप्ता आलेला नाही. त्यात दुसरा प्रश्न काय आहे तुमचा मला की ताई आम्हाला दिवाळीपूर्वी ऑक्टोबरचा हप्ता मिळेल का, किंवा भाऊबीजेच्या अगोदर आम्हाला हा हप्ता देण्यात यावा ही विनंती आहे. तर अशा तुमच्या सगळ्या कमेंट आलेल्या आहेत. मला पण मलाही असंच वाटतंय की आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे की सरकारला मीच तुमच्या वतीने आज विनंती करत आहे की ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो लवकर वितरण करण्यात यावं, जेणेकरून आपल्या सर्व महिलांना जे आहे ती भाऊबीजेची ओवाळणी मिळेल. हीच मला कमेंट आलेली आहे की ताई भाऊबीजेची ओवाळणी मिळेल का आम्हाला या ऑक्टोबर महिन्यामध्ये, म्हणजेच दिवाळीच्या पूर्वी. थोडक्यात तुमचा हा प्रश्न आहे. तर जसं मी मगाशीच बोलले की मीही तुमच्या वतीने सरकारला विनंती करत आहे की सप्टेंबरचं तर वितरण झालेलंच आहे, पण आता ऑक्टोबर महिन्याची जी तुम्हाला हुरहुर लागलेली आहे हप्त्याची की ताई दिवाळी निमित्त आम्हाला किंवा भाऊबीजेनिमित्त आम्हाला हा ऑक्टोबरचा हप्ता मिळेल का, तर बघूया काय होतंय ते. अजून तर अपडेट आलेली नाही, पण जसं मी मगाशी विनंती केल्याप्रमाणे तसंच व्हावं आणि तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता किंवा भाऊबीजेची ओवाळणी जी आहे ते तुम्हाला सरकारकडून किंवा तुमच्या तिन्ही भावांकडून, म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या तिघांकडून तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी लवकरच मिळावी हीच अपेक्षा मीही व्यक्त करत आहे. कारण सगळ्यांनाच वेध लागलेले आहेत ना ऑक्टोबर महिन्याचे, आणि दिवाळी आहे तर सगळ्यांनाच पैशाचीही आवश्यकता असते आणि भाऊबीजेची सुद्धा आवश्यकता असते. बाकी बघू सरकारकडून काय अपडेट येते ते. सरकारकडून जर अपडेट आली तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण अजून तरी काही अपडेट आलेली नाही. ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात अजून कुठलीही माहिती नाही. तुम्ही जे मला बोनसचं विचारत आहात ना, त्याच्यामध्ये तिसरा जो प्रश्न आहे ना, काही बोनस मिळणार आहे का, तर सध्या कुठलाही असा बोनस वगैरे काही नाही. ते तर आपल्याला मागच्या वर्षी जेव्हा आपल्या जेव्हा मागच्या वर्षी इलेक्शन होतं तेव्हा आपल्याला तीन चार महिन्याचे पैसे जे एकदाच मिळाले होते ना, तर ते बोनस होतं. तर आत्ता असं काहीही होत नाही. आपल्या सप्टेंबरचं वितरण झालेलं आहे आणि राहिलं बोनस, तर बोनस वगैरे काहीही सध्या भेटणार नाही. असं कुठलेही व्हिडिओ बघून कुठल्याही गैरसमज करून घेऊ नका. नाही, जर मिळाला तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता दिवाळीच्या अगोदर मिळेल, ते पण सरकारकडून जी आर आल्यानंतरच हे क्लिअर होईल की ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्येच मिळणार आहे, बरोबर ना. आपण जी आर येण्याच्या अगोदर काहीच बोलू नाही शकत आहे आणि सरकारकडून काही अपडेट पण आलेली नाही. जेव्हा अपडेट येईल, जी आर येईल, त्यानंतर आपण बोलू शकतो. बाकी आपण सरकारला तुमच्या वतीने विनंती केलेलीच आहे. बघू, सर्वच लाडक्या बहिणींची अशी विनंती आहे सरकारला. आणि मला बऱ्याच कमेंटही आलेल्या आहेत की ताई आम्हाला दिवाळीच्या अगोदर हा हप्ता ऑक्टोबर महिन्याचा मिळावा, भाऊबीजेची ओवाळणी मिळावी.
आणि बऱ्याच महिला विनंती पण करतायत, तर त्या संदर्भात आपला आजचा हा व्हिडिओ होता. बाकी अजून काहीही तुमच्या कमेंट असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, नक्कीच तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. मनरेगाची एक माहिती मला सांगितलेली आहे आपल्या ताईंनी, पण काय झालं दिवाळीचं सगळं चालू आहे ना कामकाज, त्यामुळे त्याची माहितीच घ्यायला जमत नाहीये, पण मी घेत आहे थोडी थोडी माहिती, कारण मनरेगामध्ये आहे ना खूप सारे जे आहेत ते फॅसिलिटी आहेत. आता एक्झॅक्ट तुम्हाला कुठल्या फॅसिलिटीबद्दल पाहिजे माहिती जरा ते तुम्ही मला सांगितलात तर बरं होईल, म्हणजे मी तुम्हाला त्या एक्झॅक्ट त्या फॅसिलिटीबद्दल सांगता येईल मला. मनरेगामध्ये खूप सारे विषय आहेत, त्यातला विषय तुम्हाला कुठला पाहिजे ते मला सांगितलं तर बरं होईल, म्हणजे मी तुम्हाला ती माहिती देते. बाकी अजून कुठलेही तुमचे प्रश्न असतील आपल्या या योजनेच्या अंतर्गत किंवा दुसऱ्या योजनेच्या अंतर्गत तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर तुमची जर तुमची इच्छा असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर इतर महिलांपर्यंत शेअर करू शकता. तुम्हाला तर हाच आपला आज आजचा जो व्हिडिओ होता तो आपला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात म्हणजेच दिवाळीच्या हप्त्यासंदर्भात वितरण होईल का आणि सरकारने वितरण करावं असेच आपल्या या कमेंट आल्या होत्या, त्याच्यावर व्हिडिओ बनवलाय. बाकी इतर कुठल्याही कमेंट असतील कमेंट बॉक्समध्ये करू शकता. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.